मित्रांनो नमस्कार. तर आता मित्रांनो जवळपास सहा वाजत आलेले आहेत. तुम्ही बघू शकता पावसाने काळोख केलेला आहे. जोरदार पाऊस आता कोसळणार आहे. हे बघा ढग, ह्या परती पाऊस आहे. सकाळी कडकडीत ऊन पडलं होतं, परंतु आता मात्र पावसाने काळोख केलेला आहे. आणि आता रात्री पाऊस असे चिन्ह आहेत, बघू शकता सगळीकडे पावसाने कसा काळोख केलेला आहे. आणि आता लाईट पण गेलेली आहे, त्यामुळे बघूया लाईटीची आज शक्यता काय वाटत नाही. आली तर आली. बघूया मागच्या घरात, घराच्या मागच्या बाजूला जाऊन बघूया काय वातावरण आहे ते. मित्रांनो हे बघा, बघा कसा पावसाने काळोख केलेला आहे. बघा हे भात लोकांचं पिकलेलं आहे, कापायला लोकांनी सुरुवात केली नाही तर पाऊसच संध्याकाळचा सुरू होतो. आणि दोन तीन दिवस पाऊस नव्हता, परंतु आज मात्र पावसाने सुरुवात केलेली आहे. हे बघा ढग पावसाचे. तिकडे पुळास नेली या गावामध्ये जोरदार पाऊस आता लाग कोसळत आहे. आणि आवाज पण येतोय बघा हा गडगडण्याचा, विजा पण चमकत आहे तिकडे. आणि आता हळूहळू आमच्या गावाच्या दिशेने पाऊस येत आहे. आणि सहा वाजले आहेत जवळ. पावसाने मात्र काळोख केलेला आहे आणि बारीक बारीक पाऊस देखील आता कोसळत आहे. चालू झालेला आहे आता बारीक बारीक पाऊस आहे बघा. पावसाचे थेंब बघू शकता. आता विजा चमकताना दिसतील तिकडे. गडगडण्याचा आवाज पण हा ऐकू येत असेल बघा.
हे बघा, वीज चमकली आता. तिकडे वाडोसमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे, बघू शकताय बघा. समोरचा डोंगर आहे वाडोसमधला, तिकडे पाऊस आता कोसळतोय.